घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. बघा, इथं आपण जे पाठीला मणका दुखत होता माझा 10-15 वर्षापासून, इथं आपण काय केलेलं आहे, कळलावीचा कंद आणि लिंबू दोन्ही समप्रमाणात कुचून तिथं पेस्ट करून लावली होती. ही लेप असा जाड दिला होता चपातीसारखा. तर जिथे का मणक्यात गॅप आहे, अगर मणक्यातले काही आजार आहेत, मणक्यातले दुखणे आहेत, अशी जखम होती. आता हे फोड दुसरा फोड आला आहे, असे 3-4 फोड येतात आणि अशी जखम होऊन मधलं काय दुखणं आहे ते निघून जातं मात्र. तर तुम्हाला करताना असं औषध केल्यानंतर माणसाला घाबरून जायची गरज नाही, हे दुखणं राहणार आहे. पण राहिलेलं आहे तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे की जखम कशी राहते. हे असं बघा फोड आलेला आहे. तर इकडं दाख कंद, हे बघा कंद त्याचा, तुम्ही कंद अशा प्रकारे ते पांढरं दाब, पांढरं दाब ना, नाही तर आपलं हे बघा मित्रांनो, नाही हे बघा, ही असा कळलावीचा कंद आहे. तर ह्या कंदाला आपण काय केलं, तर ह्यातला तुकडा काढला होता आणि लिंबू पिकलेला घ्यायचा. ही जुना कंद आहे आपल्याकडे गेल्या वर्षीचा. आणि ही जर कंद तुम्ही मणकेवर, हाडावर, हाडाच्या दुखण्यावर लावलं तर तुम्ही बघितले जसा फोड येतो. आणि ह्यानं फोड कशासाठी येतो त्याचं सांगतो तुम्हाला कारण का आलेलं आहे. तर शरीरामध्ये कधीतरी त्वचा रोग झालेला नसतो, जसं की नागिन असेल, गौर असेल, कांजण्या असत्याल, अशा काही जर झालेला नसला तर आपल्या हाडापाशी एक ते एक खराब पाण्यासारखं असं काहीतरी राहिलेलं लागतं असतं. म्हणून जेवढं ते असं खराब पाणीमधलं निघून जाईल तेवढं तर चांगलंच असतं. ते काही दुसरं काही नाही, एक हाडापाशी एक असे हाडाच्या कडेने एक लेअर असतो पाण्याचा, गॅसेचा. ते मणक्यावर काय होतं, मणका झिजला असला, मणक्यात काही पाणी असतं, गुडघा असेल, कंबर असेल, तिथलं पाणी मधलं काढता येत नाही मणक्याच्या मधलं. तर ह्याचा जर लेप दिला तर असं पाणी बाहेर निघतं, पण त्रास होतो, भरपूर त्रास होतो, दुखणं होतं, तुम्हाला बसता झोपता येत नाही, 2-3 दिवस त्रास होतो. परत साधं त्याला मलमपट्टी करून आपलं काहीतरी तेल लोणी लावून थोडं केल्यानंतर एक 10-15 दिवसात, 10-15 दिवसानं जखम राहिल्या जाते. एवढाही पॉवरफुल बघा कळलावीचा कंद आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि घंटीचं बटन दाबा आणि वैद्याच्या सल्ल्यानं औषध करीत जा. असे पॉवरफुल. राम राम.